जय सियाराम. पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे खुलताबाद संभाजीनगर येथे. तरी सहकुटुंब सहपरिवार मित्र मैत्रिणींनी उपस्थित राहायचं आहे. आयोजक विनंती मान देऊन जिल्हा सेवा समिती संभाजीनगर. आपण जरूर ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. भूतो न भविष्य हा असा पादुका दर्शन सोहळा आहे. साधू संत येती घरा, साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. दिवाळी आणि दसरा संभाजीनगरमध्ये आहे बरं का. दिवाळी आणि दसरा. आणि कार्यक्रमाची रूपरेषा माहीत आहे का हो? कसा असणार आहे कार्यक्रम? तर कार्यक्रम कार्यक्रमच असणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे माहीत आहे? भव्य मिरवणूक शोभायात्रा निघणार आहे. भव्य मिरवणूक शोभायात्रा आणि सामूहिक गुरुपूजन होणार आहे बरं काय. आणि दुसरी पर्वणी काय आहे माहीत आहे? उपासक दीक्षा. उपासक दीक्षा सुद्धा मिळणार आहे 7 वर्ष वया 7 वर्षाच्या पुढील सर्वांना. आणि गोड असा अमृततुल्य प्रवचनाचा पण लाभ मिळणार आहे बरं का. प्रवचन पण होणार आहे. आणि जगद्गुरु श्रींचं पादुकांचं चरण दर्शन होणार आहे हो, चरण दर्शन. आणि नंतर पुष्पवृष्टी करून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी ह्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहायचं आहे. आपल्या आजूबाजूच्यांना सांगायचं आहे. प्रचार प्रसार करून सेवा करायची आहे हो. ही गुरुसेवा आहे. सर्वांनी या कार्यक्रमाला यायचं आहे. सर्वांनी या कार्यक्रमाला यायचं आहे. चला संभाजीनगर, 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 संभाजीनगरला जाऊया.